Chopada तालुक्यातील लासूर येथील श्री संत सावता महाराज पुण्यतिथी संजीवन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पुण्यतिथी दिनी सकाळी श्री क्षत्रिय माळी समाज मंगल कार्यालयामध्ये महाराजाच्या प्रतिमेचे पूजन नवविवाहित जोडप्यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर 7 दिवसीय कीर्तन कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या दरम्यान ग्रामस्थांनी महाप्रसादाचे आयोजन तसेच डोळे तपासणी शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि सेवानिवृत्त समाज बांधवांचा गौरव यासारखे विविध कार्यक्रम देखील आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचे अनावरण छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठ्या जल्लोषात पार पडले. स्मारकाचे अनावरण सरपंच नर्मदाबाई भेल, उपसरपंच अनिल पाटील, चोपडा सुतगिरणी संचालक अमृतराव वाघ तसेच अनेक माळी समाज बांधव यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमानंतर श्री संत सावता महाराज यांच्या गावातून भजनाच्या तालावर वाजत गाजत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सर्व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ आणि माळी समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी आजच्या या प्रतिमेचं अनावरण या ठिकाणी.